मी म्हटलं होतं ना सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज सव्वीस आहे, सव्वीस तारखेपासून वातावरणात चेंज होईल, रात्रीच्याला पाऊस येईल. तर तुम्ही बघा ना आभाळ आलंय आता.
हम्म हम्म. हो.
आणि काल देखील पंचवीस तारखेला म्हणजे मुदखेड, धर्माबाद तिकडे पाऊस पडला नांदेड भागामध्ये.
हा हा.
आज रात्रीच्याला तुमच्या भागाकडे पाऊस येईल.
आमच्या भागाकडं.
हो, रात्रीच्याला वाशिम तिकडे, अमरावती तिकडं, त्याच्यानंतर शिर्डी इकडे, गंगापूर, उत्तर महाराष्ट्राकडे बी बऱ्याच ठिकाणी पडेल पाऊस.
हा तर हा हा हा.
आणि खामगाव मेहकर तिकडे सुद्धा आज येईल पाऊस. म्हणजे आज रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी असे काही ठिकाणी पाऊस पडायला दिसेल, काही ठिकाणी थोडा जास्त होईल, असं होईल.
बरं. हा हा. तर सर
आणखी तीन दिवस वातावरण आहे बघा एकोणतीस तारखेपर्यंत.
हम्म हम्म हम्म. बरं.
तसं तर एक तारखेपर्यंत वातावरण खराब होतं, एक मार्च पर्यंत.
हा हा. तर जोरदार पाऊस राहणार आहे सर?
हो, चांगलं पडणार. तुमच्या विदर्भातच थोडा जास्त पाऊस आहे.
हो का?
हम्म.
बरं, जोरदार पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राहणार आहे सर?
अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडं, बुलढाणाकड, बुलढाणा, खामगाव, मेहकर, तसेच जळगाव जिल्ह्यात इकडे संभाजीनगर,
हम्म हम्म हम्म. तर गारपीट कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होणार आहे सर?
तिकडे घाटाकडेच होईल सातपुडा पर्वताच्या तिकडं.
हो का? अं, विदर्भात आहे का नाही मग?
तुमच्याकडे नाही, नुसता पाऊसच येणार आहे तुम्हाला, वाशिम, कारंजा.
हो का? अं, नागपूर या जिल्ह्यात नाही वाटते ना समजा गारपीट?
तिकडे आहे, नागपूरकडे आहे आहे गारपीट, काही भागात होणार आहे.
हो का? च- ब- बरं, गारपीट अं, चांगली राहणार आहे का कशी साधारण राहणार?
हा, चांगली होईल गारपीट.
हो का?
मध्य प्रदेशकडे खूप गारपीट होणार आहे, त्याच्यामुळे त्या भागांमध्ये त्या बॉर्डरच्या बाजूला, त्याच्यामुळे जितके आपल्या महाराष्ट्राच्या लगत जे भाग आहेत त्या भागात होईलच.
हम्म हम्म. बरं सर, अं, तुमच्याकडून शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार आहात?
शेतकऱ्याला फक्त आणखीन आजचा दिवस आहे आणि उद्या पण आहे थोडा, ज्याचं पीक आलेलं आहे त्यांना काढून घेतलं तर चांगलं होईल, झाकून ठेवा म्हणायचं. आणि एक विशेष काळजी की विजेपासून स्वतःची काळजी घ्यावा. त्या पावसात विजाचं प्रमाण आहे, वीज आणि वारं सुटणार आहे.
हम्म हम्म. हो ना.
जिथं पाऊस नाही पडला तिथं वारं जास्त राहणार आहे.
हम्म हम्म.
आणि विजेपासून काळजी घ्यावा ना, झाडाखाली थांबू नका.
हम्म हम्म.
मी म्हटलं होतं ना सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज सव्वीस आहे, सव्वीस तारखेपासून वातावरणात चेंज होईल, रात्रीच्याला पाऊस येईल. तर तुम्ही बघा ना आभाळ आलंय आता.
हम्म हम्म. हो.
आणि काल देखील पंचवीस तारखेला म्हणजे मुदखेड, धर्माबाद तिकडे पाऊस पडला नांदेड भागामध्ये.
हा हा.
आज रात्रीच्याला तुमच्या भागाकडे पाऊस येईल.
आमच्या भागाकडं.
हो, रात्रीच्याला वाशिम तिकडे, अमरावती तिकडं, त्याच्यानंतर शिर्डी इकडे, गंगापूर, उत्तर महाराष्ट्राकडे बी बऱ्याच ठिकाणी पडेल पाऊस.
हा तर हा हा हा.
आणि खामगाव मेहकर तिकडे सुद्धा आज येईल पाऊस. म्हणजे आज रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी असे काही ठिकाणी पाऊस पडायला दिसेल, काही ठिकाणी थोडा जास्त होईल, असं होईल.
बरं. हा हा. तर सर
आणखी तीन दिवस वातावरण आहे बघा एकोणतीस तारखेपर्यंत.
हम्म हम्म हम्म.
तसं तर एक तारखेपर्यंत वातावरण खराब होतं, एक मार्च पर्यंत.
बरं. हा हा तर जोरदार पाऊस राहणार आहे सर?
हो, चांगलं पडणार. तुमच्या विदर्भातच थोडा जास्त पाऊस आहे.
हो का?
हम्म.
बरं, जोरदार पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राहणार आहे सर?
अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडं बुलढाणाकड, बुलढाणा, खामगाव, मेहकर, तसेच जळगाव जिल्ह्यात, इकडे संभाजीनगर,
हम्म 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 तर गारपीट कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होणार आहे सर?
तिकडे घाटाकडेच होईल समजा, सातपुडा पर्वताच्या तिकडं.
हो का? विदर्भात आहे का नाही मग?
तुमच्याकडे नाही, नुसता पाऊसच येणार आहे तुम्हाला, वाशिम, कारंजा.
हो का? नागपूर या जिल्ह्यात नाही वाटते ना समजा गारपीट?
तिकडं आहे, नागपूरकडे आहे आहे गारपीट, काही भागात होणार आहे.
हो का? बरं, गारपीट चांगली राहणार आहे का कशी साधारण राहणार?
हा, चांगली होईल गारपीट.
हो का?
मध्य प्रदेशकडे खूप गारपीट होणार आहे, त्याच्यामुळे त्या भागांमध्ये त्या बॉर्डरच्या बाजूला, त्याच्यामुळे जितके आपल्या महाराष्ट्राच्या लगत जे भाग आहेत त्या भागात होईलच.
हम्म हम्म बरं सर, तुमच्याकडून शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार आहात?
शेतकऱ्याला फक्त आणखीन आजचा दिवस आहे आणि उद्या पण आहे थोडा, ज्याचं पीक आलेलं आहे त्यांना काढून घेतलं तर चांगलं होईल, झाकून ठेवा म्हणायचं. आणि एक विशेष काळजी की विजेपासून स्वतःची काळजी घ्यावा. त्या पावसात विजाचं प्रमाण आहे, वीज आणि वारं सुटणार आहे.
हम्म हम्म हो ना.
जिथं पाऊस नाही पडला तिथं वारं जास्त राहणार आहे.
हम्म
आणि विजेपासून काळजी घ्यावा ना, झाडाखाली थांबू नका.
हम्म हम्म बर बर.